मी शंकर देशमुख, पडसाळी.
हं. हं.
हा माझा एक पंधरा वीस लहान मोठ्या गायींचा मिळून पंधरा सोळा गायींचा गोठा आहे.
हं.
हा पूर्ण मुक्त गोठा आहे आणि या मुक्त गोठ्यामुळे आमचं कष्ट थोडंसं कमी पडतं आम्हाला. सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास कष्ट केलं की दिवसभर आम्ही परत त्यांच्याकडे बघत नाही.
हं.
आणि या मुक्त गोठ्यामुळे शेण हे जे असतं त्याचे शेतीसाठी भरपूर उपयोग होतो आम्हाला चांगला बऱ्यापैकी.
हं.
आणि माझं ह्या आता दुधाच्या चालू माझ्या गाई आठ आहेत, ह्या आठ गायींपासून माझं एका वेळेस साठ पासष्ट लिटर दूध जातं.
हं. बरं.
आणि माझा दहा दिवसाचा पगार पेंड ही जाऊन एक पंचवीस हजाराच्या आसपास येतो.
हं.
महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपये मला निव्वळ नफा राहतो याच्यातून.
निव्वळ नफा.
हां, आणि हा तरुणांसाठी एक चांगला व्यवसाय आहे.
हं.
मन लावून जिद्दीनं केला तर चांगला व्यवसाय आहे हा.
हं. मग वैरणीमध्ये काय काय वापरता तुम्ही?
वैरणीमध्ये आम्ही मुरघास करतो.
बरं.
हां, आणि हिरवा चारा थोडा टाकतो.
हं.
एक पंधरा किलोच्या आसपास मुरघास देतो आणि एक दहा किलो हिरवा चारा देतो.
हं. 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 आता नवीन कालवडीला काय कुठली व्हरायटी वापरता?
नवीन कालवडे आम्ही आता इम्पोर्टेड सिमेंटचे बनवले आहेत. ए बी एस एच एफमध्ये ए बी एसचे सिमेंट वापरून आम्ही ब्रिडिंगवर थोडं काम केलेलं आहे. आता
बरं. गाई कशा लिटर दूध देते आता?
गाय आता ही पहिल्या गाई आहे ते एच एफ ते एक दहा बारा लिटर दूध जास्त एक गाय देते.
बरं.
आणि हे जी आता इथून ह्यांची जी ब्रिडिंग केलेलं आहे ह्याची आमची अपेक्षा एक पंधरा सोळा लिटरपर्यंत एका कालवडाची आहे आता.
बरं.
हां,
व्यवसाय परवडत नाही, बरेच जणांची ओरड आहे.
नाही नाही व्यवसाय परवडतो, यात कष्ट पण कमी आहे, पण डोकं लावून केलं तर कमी आहे.
हां. हं.
आता हा आमचा मुक्त वाट आहे.
मुक्त संचार. हां.
आम्ही सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास काम करतो फक्त इथं.
बरं, बरं.
दिवसभर कोण आम्ही याच्याकडे येत पण नाही आता.
बरं.
आणि दिवसभर आमचं शेतीत चालू असतं.
हं.
शेतीत पण आमची तरकारीची पिकं आहेत, मका आहे, ढोबळी मिरची आहे, कांदा करतो.
हां. हां. हं.
आणि मुक्त गोट्यातलं खात असल्यामुळे ती पण पिकं चांगली येते.
हं.
हां,
मग कालवडीचं कसं तुम्ही संगोपन करता म्हणजे?
कालवडीला वेळच्या वेळेला त्यांचं जनतेचा डोस देणे, त्यांना पेंड वैरण वेळच्या वेळेला देणे.
बरं. हां, हां.
हां,
किती वयापर्यंत त्यांना दूध पाजतात कालवडींना?
आम्ही त्यांना एक तीन महिन्यापर्यंत दोन दोन लिटर दूध, दोन अडीच लिटर दूध पाजतो.
बरं.
तीन महिन्यानंतर दूध बंद करतो आणि वैरण ही त्याच्यावर पुन्हा ते त्यांचं संगोपन होतं चांगलं.
हं. बरं. मग गाभण गायींची कशी काळजी घेता तुम्ही?
गाभण गायींची काळजी
वेगळा कप्पा वगैरे काय असतो का?
नाही नाही कप्पा ही याच्यात तरी सध्या नाही कप्पा, पण करा भविष्यात करणार आहे.
बरं. मस्टडीसाठी काय काळजी घेता तुम्ही, मस्टडी होऊ नये म्हणून?
मस्टर्ड म्हणून डीप कप वापरतो आम्ही.
बरं.
धार झाल्यानंतर मागचं दूध काढून त्याला डीप कप करणे.
बरं.
हां, मस्टडी सध्या तरी एक वर्ष झालं तर अजून तरी मस्टडी नाही कुठल्या गाईला.
हां. बरं. पावसाळ्यामध्ये काय काळजी घेतात पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यामध्ये काळजी म्हणजे काय, मस्टडी होणे याच्यावरती लक्ष देणे.
बरं.
हां, दुसरं काय मस्टडी हाच प्रॉ प्रॉब्लेम आहे गाईत.
हां. हं. दुधाचा किती दर अपेक्षित आहे तुम्हाला? किती दर,
दुधाचा आता आम्हाला दर तेहतीस चौतीस रुपये बसतो.
किती राहावा अशी अपेक्षा आहे तुमची?
हा एवढा जरी दुधाचा दर राहिला तर चांगला आहे, पण चाळीस रुपये राहिले तर शेतकरी फायदे देतो.